सगळ्यांच्या परिचयाचा विषय म्हणजे ओयो. मोठमोठ्या शहरांपासून ते अगदी लहानशा शहरातही ओयोच्या शाखा आपल्याला दिसतात. 2013 मध्ये ritesh agarwal यांनी ओयोची सुरुवात केली, ज्याच्यातून लोकांना प्रवास किंवा अन्य काही कामासाठी हॉटेल्स रूम मिळवण्यासाठी सुविधा होती. थोड्याच काळात ओयोची लोकप्रियता इतकी वाढली की प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला ओयोची ओळख झाली. सध्या कपल्सना भेटण्यासाठी, एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी ओयो हॉटेलचा मोठ्या प्रमाणात वापर होतोय. आज त्याची ती ओळख बनली आहे. पण इथून पुढे ओयोचा हा लोगो तुम्हाला पाहायला मिळणार नाहीये, कारण ritesh agarwal यांनी त्यांच्या कंपनीचे नाव बदलण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांच्या कंपनीला नवीन नाव शोधणाऱ्याला 3 लाख रुपयांचं बक्षीसही देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे सध्या ओयोचं नवीन नाव काय असणार याची सगळ्यांनाच प्रतीक्षा लागली. पण एवढं प्रसिद्ध झालेलं नाव आणि लोगो का बदलला जातोय? ओयो या नावामागची गोष्ट आहे तरी काय आणि 3 लाख रुपये कुणाला मिळणार? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. कपल्सच्या भेटीगाठीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या ओयोची गोष्ट सुरू होते एका प्रवासातून. कंपनीचे मालक ritesh agarwal यांना फिरण्याची खूप आवड आहे. असंच एकदा ते 2009 मध्ये डेहराडून आणि मसुरीला फिरायला गेले होते. तेव्हा त्यांना राहण्यासाठी हॉटेल शोधण्यात खूप अडचणी आल्या. कधी त्यांना चांगल्या हॉटेल मिळत नव्हत्या तर कधी वाईट. कधी कधी तर त्यांना जास्त पैसे देऊनही खराब रूममध्ये राहावं लागायचं. त्यांनी या गोष्टीवर विचार केला आणि त्यांना एक बिझनेस आयडिया सुचली. पुढे 2012ला त्यांनी ओरेवाल स्टे नावाची ऑनलाईन रूम बुकिंग कंपनीची सुरुवात केली. त्यांची ही आयडिया गुरगावच्या मनीष सिन्हा यांना खूप आवडली आणि त्यांनी रितेश यांच्या कंपनीत गुंतवणूक केली. पण काही दिवसातच त्याला या कंपनीत तोटा झाला आणि त्यांच्या जवळचं सगळंच भांडवल संपलं. पण त्यांना व्यवसायाचं भूत चढलेलं होतं. त्यानंतर त्यांनी कंपनीचा लॉसवर संशोधन केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी कंपनीचं जे नाव ठेवलं होतं ते लोकांना लक्षात ठेवायला अवघड जात होतं. त्यामुळं त्याच्या या प्लॅटफॉर्मवर लोक कमी यायचे. मग त्यांनी 2013 मध्ये याच कंपनीचं नाव बदलून oyo rooms असं केलं आणि सुरू झाली एका ब्रँडची वाटचाल. ओयो हे 3 अक्षरी नाव अगदी सोपं आहे, ते सहज लक्षात राहू लागलं. लोक या कंपनीशी जोडल्या जाऊ लागले आणि पाहता पाहता ओयोचं हे बिझनेस मॉडेल झपाट्याने वाढत गेलं. आज ओयो ही हॉस्पिटॅलिटी चेनची कंपनी आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील काम करते. स्वतःच्या मालकीची एकही हॉटेल नसताना ओयोने सगळ्या देशात स्वतःचा ब्रँड तयार केलाय. कारण ओयोने पहिल्यापासूनच सुरू असलेल्या हॉटेल्सना एका ठिकाणी आणलं आणि त्यांना एका ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून जोडलं, ज्यामुळे देशभरातील हॉटेलला ओयोचा टॅग लागला. पुढे मात्र ओयो हॉटेल्सची ओळख काही वेगळी झाली. या ऑनलाईन प्रणालीचा वापर कपल्सच्या भेटीगाठीसाठी, त्यांना एकत्रित वेळ घालवण्यासाठी होऊ लागला.
आज ज्या हॉटेलला ओयोचा बोर्ड लागलेला असतो त्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. या हॉटेल्समध्ये अनेक सेक्स रॅकेट सुद्धा चालवले गेले. ओयो म्हणलं की आजही अनेकांच्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहतं. त्यामुळं ओयोच्या मुख्य धोरणाला अडथळा आला आणि मूळ कस्टमर त्यांच्यापासून दूर गेला. तो कसा, तर ritesh agarwal यांच्या मते जेव्हा ही कंपनी चालू झाली होती तेव्हा तिचा उद्देश हा प्रवासी लोकांना सहजरित्या हॉटेल उपलब्ध करून देणं हा होता. आजही तोच आहे, पण मधल्या काळात कपल्स आणि ओयो या समीकरणामुळे बाकीचे पर्यटक ओयोच्या साईटवर किंवा ओयो टॅग असलेल्या हॉटेल्समध्ये जात नाही. त्यामुळे हॉटेल मालकांना आणि ओयोला मोठं नुकसान सहन करावं लागतंय. हे नुकसान टाळण्यासाठी आणि ओयोची नवीन ओळख निर्माण करण्यासाठी ritesh agarwal यांनी त्यांच्या या कंपनीचं नाव बदलणार असल्याचं सांगितलंय. त्यांनी ओयो कंपनीला नवीन नाव सुचवणाऱ्याला 3 लाख रुपयांचं बक्षीसही देणार असल्याचं सांगितलंय. जर तुम्हीही एखादं चांगलं नाव सुचवलं तर तुम्हाला देखील 3 लाख रुपये रक्कम मिळू शकते. ओयोच्या या ऑफरबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.